प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाइट्स. आज ऐकूया
भाग क्रमांक 34.
मी आपले जुने झोपडे सोडून देऊन ह्या नव्या हवेलीत राहण्याकरिता आल्यावर काही दिवसांनी साद आणि सादी हे दोघे एके दिवशी सहज फिरता फिरता आमच्या मोहल्ल्यात आले. त्यांची माझी शेवटी गाठ पडली तेव्हापासून ह्या वेळेपर्यंत त्यांना माझी आठवणही झाली नव्हती. ते आमच्या आळीत आल्याकारणाने एकाएकी त्यांना माझे स्मरण झाले आणि माझी खबर घेऊन जावे असा त्यांनी विचार केला. पण पूर्वी ज्या ज्या वेळी ते आले त्या त्यावेळी मी आपला त्यांना काम करीत असलेला दृष्टीस पडावयाचा. असे असता यावेळी जेव्हा मी त्यांच्या दृष्टीस पडलो नाही तेव्हा त्यांना मोठे आश्चर्य वाटले. मग हसन याची काय खबर आहे, तो जिवंत आहे का मेला, अशी त्यांनी चौकशी केली. तेव्हा लोकांनी त्यांना सांगितले की तो हल्ली मोठा व्यापारी बनला असून त्याला हसन असे नुसते म्हणत नाहीत, तर खोजा हसन अल हाबल म्हणजे हसन शेठ दोरबंदवाले असे म्हणतात. आणि त्याने ह्या आळीत एक मोठी उमरावाच्या थाटाची हवेली बांधली आहे. हे ऐकून तर त्यांना जे काही आश्चर्य वाटले ते सांगता पुरवत नाही. लोकांनी माझ्या नव्या घराचा रस्ता त्यांना दाखवून दिल्यावर ते तिकडे यावयास निघाले. ते वाटेने चालले असता सादी मनात म्हणतो, साद ह्याने दिलेल्या त्या शिशाच्या तुकड्याच्या योगाने हसन हा इतका श्रीमंत झाला असावा ही गोष्ट काही संभवत नाही. मग तो उघडपणे साद ह्यास म्हणाला, हसन ह्याचे माझ्या हातून कल्याण झाले हे पाहून मला अत्यानंद झाला आहे. पण माझ्यापासून 200च्या ठिकाणी 400 मोहरा काढण्याकरिता तो 2 वेळा जे खोटे बोलला ते त्याने काही चांगले केले नाही. कारण त्याला तुम्ही दिलेल्या त्या किरकोळ शिशाच्या तुकड्याच्या योगाने म्हणजे तो इतका श्रीमंत झाला असेल ही गोष्ट मनात देखील आणावयाला नको. असे मी केवळ म्हणतो असे नाही, तुम्ही कोणासही विचारले तरी तो सुद्धा असेच सांगेल. साद म्हणाला, तुम्ही असे म्हणता पण माझे मत तुमच्याहून अगदी निराळे आहे. तुम्ही हसन ह्यावर खोटे बोलण्याचा आरोप का ठेवता हे मला समजत नाही. मला तर खचित वाटते की त्याने आपणापाशी काही एक खोटे सांगितले नसून त्याची जी एवढी भरभराट झाली आहे त्यास कारण तो शिशाचा तुकडाच आहे, दुसरे काही नाही. पण आता याबद्दल आपण जास्त वाद करण्याचे कारणच नाही. घोडा मैदान जवळच आले आहे. हसन ह्याच्याच तोंडून ह्याचा काय तो आता निर्णय लागेल.
याप्रमाणे बोलत बोलत ते दोघे जण मी राहतो त्या आळीत आले आणि त्यांनी माझ्या घराचा शोध केला. ते लोकांनी त्यांना दाखविले, परंतु ते पाहून हे माझेच घर असावे अशी त्यांची काही खात्री होईना. त्यांनी दरवाजाला थाप दिली. त्यावरून माझ्या देवडीवाल्याने तो उघडला. सादीने विचार केला की दरवाजाच्या आत शिरण्यापूर्वी हे घर खरोखर हसन ह्याचेच आहे अशाबद्दल आणखी चांगली खात्री करून घ्यावी हे बरे, कारण न जाणो हे त्याचे नसून दुसऱ्या कोणा बड्या गृहस्थाचे असल्यास आपल्यावर असभ्यपणाचा दोष येणार. त्यावरून सादीने त्या देवडीवाल्याला विचारले की हे घर खोजा हसन अल बाहल या नावाच्या गृहस्थाचे आहे असे आम्हाला लोकांनी सांगितले, तर हे घर खरेच त्याचे आहे का? देवडीवाल्याने उत्तर केले, अहो हसनभाईंचेच हे घर, आपण काही एक शंका मनात आणू नका, आत या, ते दिवाणखान्यात बसलेत, कोणी नौकर तिथे असेल तो आपणाला त्याचकडे घेऊन जाईल. साद आणि सादी हे दोघे माझ्या दृष्टीस पडताच तत्काळ मी त्यांना ओळखिले आणि लागलीच उठलो आणि धावतच त्यांच्याकडे गेलो. मी त्यांच्या अंगरख्याच्या पदराचे चुंबन करणार होतो, पण त्यांनी मला तसे न करू देता मोठ्या प्रेमाने आलिंगन दिले. त्या ठिकाणी चार पुरुषांना बसण्याजोगे एक कोच ठेविलेले होते व तेथून माझा बाग दिसत होता. त्या कोचाकडे बोट करून त्यावर वरचे बाजू बसण्याविषयी परवानगी असावी अशी त्यांना विनंती केली, पण ते त्याप्रमाणे करीनात. तेव्हा मी त्यांना म्हटले, महाराज, मी अगदी यक्किश्चित गरीब मनुष्य होतो व आपण मजवर महदुपकार केले हे मी विसरलेलो नाही व ती गोष्ट घटकाभर एकीकडे ठेविली तरी आपली योग्यता किती आहे हे मी समजून आहे. तर माझा आता अंत पाहू नये एवढीच माझी विनंती आहे. हे ऐकून ते दोघेजण शेवटी कोचावर वरचे बाजूस बसले आणि मी त्यांच्यासमोर बसलो. नंतर सादी मला उद्देशून म्हणाला, हसनभाई, मी तुम्हाला दोन वेळा 200-200 मोहरा दिल्या, त्या त्यावेळी तुमची स्थिती ज्या प्रकारची असावी अशी माझी इच्छा होती त्याच स्थितीत तुम्हाला आज पाहून मला जो आनंद झाला आहे त्याचे मला वर्णन देखील करवत नाही. त्या पैशांबद्दल मी तुम्हाला हिणवितो असे नाही, पण त्या 400 मोहरांच्याच योगाने तुमच्या स्थितीत हा एवढा फरक पडला असावा असे मला वाटते आणि त्याबद्दल मला फार संतोष झाला आहे. पण काय हो हसनभाई, तुम्ही दोन वेळा माझ्यापाशी खरी गोष्ट चोरून आपला पैसा गेला म्हणून जो काही बहाणा सांगितला त्याचे कारण काय? वास्तविक विचाराल तर ती गोष्ट मला त्यावेळी बिलकुल खरी वाटली नाही व अजूनही वाटत नाही. खरोखर त्या तुमच्या वर्तनाबद्दल मला फार वाईट वाटते. आम्ही दोघे गेल्या खेपेस तुमच्याकडे आलो होतो त्यावेळेपर्यंत त्या 400 मोहरांच्या योगाने तुम्हाला काहीच फायदा करून घेता आला नाही, म्हणून का तुम्ही आम्हाला काहीतरी आपली थाप दिलीत? मला तर बुवा याखेरीज दुसरे काही दिसत नाही व मी म्हणतो हे खरे आहे असे तुम्ही कबूल कराल अशी मला खात्री आहे.
सादी ह्याच्या या बोलण्याचा साद ह्याला राग आला असे जरी म्हणता येत नाही तरी त्याचे बोलणे चालले असता त्याने कपाळाला आठ्या घातल्या होत्या व तो मान हलवीत होता. त्यावरून त्याला ते आवडले नाही हे अगदी स्पष्ट दिसत होते. तथापि त्याने त्याचे बोलणे संपेपर्यंत एक चकार शब्दही तोंडावाटे काढिला नाही. त्याचे बोलणे संपल्यानंतर तो त्यास म्हणाला, साद सादी ह्याला म्हणतो, अहो हसनभाई तुम्हाला उत्तर देण्यापूर्वी मी थोडेसे बोलतो, याबद्दल मला क्षमा करा. ते अप्रामाणिक आहेत असा जो तुमचा समज झाला आहे याबद्दल आणि त्यांनी तुम्हाला आजपर्यंत जे इतके जीव तोडून सांगितले तरी त्यावर तुमचा भरवसा बसत नाही याबद्दल मला मोठे आश्चर्य वाटते. मी तुम्हाला पूर्वी सांगितलेच आहे आणि अजूनही सांगतो की तुम्ही काय वाटेल ते म्हणा, पण त्यांचा पैसा गेल्याबद्दल त्यांनी जी हकीकत सांगितली तिच्या खरेपणाविषयी मला तिळमात्रही संशय नाही. पण इतके कशाला, तुमची समजूत खरी की माझी खरी हे आता यांच्याच बोलण्यावरून समजेल. याप्रमाणे त्या उभयतांचे बोलणे संपल्यावर मी त्यांना म्हटले, सद्गृहस्थ हो, तुम्ही जे काही मला विचारता त्यावर उत्तर करण्याचे माझ्या मनात नव्हते, पण मी तसे केले तर माझ्या संबंधाने तुमचा जो वाद चालला आहे तो जास्त वाढून तुमच्या मित्रत्वात उगीच बिघाड येणार आहे. म्हणून ज्या अर्थी तुम्ही मला विचारताच त्या अर्थी जी काय हकीकत आहे ती पूर्वीप्रमाणे सत्य स्मरून मी तुम्हाला सांगतो. असे म्हणून मी ते हिऱ्याचे इत्यंभूत वर्तमान त्यांना सांगितले. मी एवढे बोललो तरी सादीच्या मनावर त्याचा यत्किंचितही परिणाम झाला नाही. तो म्हणाला, हसनभाई, घारीने पागोटे नेणे व साबण आणि कोंडा याची अदलाबदल होणे या गोष्टी जशा असंभाव्य दिसतात तशीच ही माशाच्या पोटात हिरा सापडल्याची गोष्ट मला दिसते. ते काही असो, पण इतके खरे की माझ्या योगाने तुम्ही श्रीमंत व्हावे असा जो माझा उद्देश होता तो सिद्धीस गेला, याबद्दल मला मोठे समाधान वाटत आहे. मग संध्याकाळ होत आली म्हणून ते घरी जाण्याकरिता निघाले. तेव्हा मी त्यांना थांबवून म्हटले, सद्गृहस्थ हो, तुम्हाला माझी एक विनंती आहे, तिचा तुम्ही अव्हेर करणार नाही अशी मला आशा आहे. विनंती एवढीच की आज तुम्ही माझ्या पंक्तीला भाजी भाकर खाऊन आजची रात्र येथेच राहावे व उदयीक नदीपलीकडे मी हवेशीर बंगला घेतला आहे तो दाखविण्याकरता तुम्हाला होडीत बसवून घेऊन जावे असे माझ्या मनात आहे. तेथून आपण घोड्यांवर बसून खुश्कीच्या मार्गाने संध्याकाळी परत येऊ. सादीने उत्तर केले, ह्यांना म्हणजे साद ह्याला जर दुसरीकडे काही काम नसले तर मजकडून काही हरकत नाही. साद म्हणाला, हसनभाईंच्या समागमाचा मला एवढा आनंद वाटतो की त्याकरिता मी 100 कामे एकीकडे ठेवीन. ठीक आहे, तर मग आपण आज येत नाही हे कळविण्याकरता येथून एक मनुष्य तुमच्या व माझ्या घरी धाडू म्हणजे झाले.
त्यावरून मी एका नोकराला हाक मारून आणले आणि ते दोघे त्याला निरोप सांगताहेत तो मी इकडे घरात भोजनाची तयारी करण्यास सांगितले. भोजनाची तयारी चालली असता माझे कल्याण करते जे हे दोघे गृहस्थ त्यांना मी आपले सर्व घर दाखविले. ते चांगले ऐसपैस असून त्यात सोयी असाव्या तशा आहेत असे त्यांना दिसून आल्यावरून त्यांनी ते बांधण्याच्या योजनेची मोठी तारीफ केली. मी त्या दोघांनाही माझे कल्याण करते म्हणतो, कारण सादीचे मत खोडण्याकरिता साद याने मला तो शिशाचा तुकडा दिला आणि साद याला आपले म्हणणे खरे करून दाखविण्याकरिताच सादी याने मला 400 मोहरा दिल्या आणि त्यात माझ्या कल्याणाचा मूळ पाया होता असे मी समजतो. असो, नंतर मी त्यांना फिरून दिवाणखान्यात आणले. तेव्हा त्यांनी माझ्या धंद्याच्या संबंधाने मला पुष्कळ हकीकत विचारली, ती मी त्यांना सांगितली व ती ऐकून त्यांना मोठे समाधान वाटले. हे आमचे बोलणे चालले आहे तो घरातून जेवणाची तयारी झाली आहे म्हणून वर्दी आली. त्यावरून ज्या दिवाणखान्यात भोजनाची ताटे वाढली होती तेथे मी त्या दोघांना घेऊन गेलो. तेथील रोषणाई व इतर व्यवस्था आणि भोजनाचा बेत यांची त्यांनी फारच तारीफ केली. भोजन चालले असता मी त्यांची करमणूक करविली. भोजन आटोपल्यावर मी नाच उभा केला व तो झाल्यानंतर दुसरे काही करमणुकीचे खेळ करविले. सारांश त्यांना आपली कृतज्ञता दर्शविण्याकरता मजकडून झाले तेवढे सर्व मी केले. दुसरे दिवशी सकाळी आम्ही संकेताप्रमाणे नदी किनारी गेलो. तेथे उत्तम प्रकारची होडी तयार ठेवलेली असून तिच्यात बसण्याकरिता गालीचा पसरलेला होता. तीत आम्ही बसलो व वल्हेकरी लोक चांगले हुशार असल्यामुळे 3-4 घटकात पलीकडच्या तीरावर जाऊन पोहोचलो. साद आणि सादी यांचे लक्ष तेथील बंगल्याच्या शोभेपेक्षा त्याच्या सभोवतालची वनशोभा पाहण्याकडे विशेष वेधले, कारण तो प्रदेश फार अफाट किंवा फार संकुचित नसून मोठा रमणीय आहे. असो, नंतर मी त्यांना बंगल्यात नेले आणि तेथील दालने वगैरे दाखविली. त्याची एकंदर रचना पाहून त्यांनी माना डोलविल्या. नंतर आम्ही बागेत हिंडलो. त्या ठिकाणी अननसाच्या आणि लिंबाच्या झाडांची एक राई आहे. तिच्यातील झाडे सारख्या अंतरावर लावलेली असून जवळच्या नदीचा पाट आणून तिचे जिवंत पाणी त्या झाडात खेळविले आहे. अशी ती राई मोठ्या खुबीदार आणि मजेदार रीतीने बनविलेली असून त्यावेळी त्या झाडांना फुलांचा व फळांचा बहर आला असल्यामुळे ती फारच मनोहर दिसत होती. ती पाहून त्या उभयतांना काही पराकाष्ठेचा आनंद झाला. तिची ती गर्द छाया, फुले व फळे यांचा चोहोकडे सुटलेला घमघमाट, झुळझुळ वाहणाऱ्या पाण्याचा मंद आवाज, नाना प्रकारच्या पक्ष्यांचे मधुर शब्द इत्यादिकांच्या योगाने त्यांचे मन इतके तल्लीन झाले त्यांना तेथून पायच काढावेसे वाटेना.
त्या रमणीय स्थळी त्यांना नेल्याबद्दल त्यांनी माझे फार आभार मानले व हे विकत घेण्यात तुमचे मोठे चातुर्य दिसून येते अशी व ह्याच प्रकारची आणखी माझी त्यांनी पुष्कळ वाखाणणी केली. राई पाहणे संपल्यावर बगीच्याच्या शेवटी कित्येक मोठमोठी झाडे आहेत ती मी त्यांना दाखविली. नंतर उन्हाळ्यात हवा येण्याकरता एक छानदार जागा केलेली आहे तेथे त्यांना नेले. त्या जागेला भोवताली भिंत वगैरे नसून तिच्या चौफेर ताडवृक्ष लावलेले आहेत. त्याची तिजवर छाया पडत असून ती फार दाट नसल्यामुळे चोहोकडेचा देखावा नजरेस पडण्यास प्रतिबंध होत नाही. ह्या जागी मी त्यांना आणून ज्यावर गालीचे पसरले होते व टेकावयास तक्के ठेविले होते अशा एका कोचावर बसविले. मी आपल्या दोन मुलांना हवा पालटण्याकरिता पूर्वीच ह्या ठिकाणी त्यांच्या शिक्षकांसह पाठवून दिले होते. आम्ही इकडे राईपाशी आलो तेव्हा ते मुलगे पक्ष्यांची घरटी शोधण्याकरिता पुढे निघून गेले. त्यांना एका मोठ्या झाडाच्या फांदीवर एक घरटे आढळले. ते त्या झाडावर चढून काढण्याचे त्यांचे मनात होते, पण आपल्याच्याने ते होईलसे त्यांना वाटेना. सबब त्यांनी आपल्याबरोबरच्या नोकरास ते दाखविले आणि ते काढून आणण्यास त्यास सांगितले. तो नोकर झाडावर चढून पाहतो तो ते घरटे पागोट्यात बांधलेले आहे असे त्याच्या दृष्टीस पडले. ते पाहून त्याला मोठा चमत्कार वाटला आणि मग त्याने ते तसेच खाली आणून मुलांना दाखविले. त्या नोकराला वाटले की हा चमत्कार आपल्या धन्याला दाखविण्यासारखा आहे, म्हणून ते घरटे मजकडे आणण्याकरिता त्याने माझ्या वडील मुलापाशी दिले. मुलांना घरटे सापडल्याचा मोठा आनंद होऊन ते धावत धावतच मजकडे आले. वडील मुलगा म्हणाला, बाबा, हे घरटे आम्हाला पागोट्यात सापडले. ते ऐकून आम्हाला मोठे आश्चर्य वाटले. पण मी ते पागोटे हातात घेऊन पाहिल्यावर मला असे दिसून आले की घारीने पूर्वी जे माझे पागोटे नेले होते ते हेच. त्यावरून मी साद आणि सादी यांना म्हटले की पागोटे माझ्या डोकीला होते ते तुम्हास आठवते काय? साद म्हणाला, माझ्या काही लक्षात ते चांगलेसे नाही आणि भाईंच्याही लक्षात असेलसे मला वाटत नाही, पण त्या जर त्या 190 मोहरा सापडल्या तर मग तेच हे पागोटे होते याबद्दल आम्हाला मुळीच शंका राहणार नाही. मी म्हटले, गृहस्थ हो, पागोटे तर हे तेच आहे, याविषयी शंका नको. मी ते तेव्हाच ओळखले आणि त्याच्या वजनावरून माझी पक्की खात्री होते की ते काही दुसऱ्या कोणाचे नाही. तुम्ही स्वतः हातात घेऊन पहा, म्हणजे तर तुमची ही खात्री होईल. नंतर त्यातील पिले काढून मी ती मुलांच्या स्वाधीन केली आणि पागोटे सादीच्या हातात दिले. तेव्हा सादी म्हणाला, हे तुमचेच पागोटे असावे असे मला वाटते. तथापि आमचे भाई म्हणतात त्याप्रमाणे यात जर त्या 190 मोहरा सापडल्या तर त्याबद्दल आमची जास्त खात्री होईल.
तेव्हा मी ते पागोटे फिरून आपल्या हातात घेतले आणि म्हटले, ह्याच्यात जे घरटे आहे ते तुम्ही लक्षपूर्वक पहा. ते आजकालचे नसून त्याला बांधून पुष्कळ दिवस झाले असावे असे स्पष्ट दिसत आहे. यावरून हे पागोटे त्या घारीने माझ्या डोक्यावरून उचलून नेऊन ते ह्या झाडावर टाकिले अथवा ठेविले म्हणा, ते तसेच त्या दिवसापासून तेथे आहे असे तुमच्या लक्षात येईल. मी ही इतकी चिकित्सा करतो याबद्दल तुम्हाला राग येऊ देऊ नका, कारण मी लबाडी खचित केली नाही अशी तुमची खात्री करणे मला जरूर आहे. साद म्हणाला, तुमचे म्हणणे रास्त आहे. मग तो सादीला म्हणाला, अहो हे सगळे तुमचा संशय फिटण्याकरिता आहे. मजविषयी म्हणाल तर हसनभाईच्या खरेपणाविषयी माझी पूर्वीच खात्री झाली आहे. साद याचे बोलणे चालले असता मी ते पागोटे उकलले तो मोहरांची थैली जशीची तशी त्यात सापडली. ती मी बाहेर काढली तेव्हा सादीने ती लगेच ओळखली. मी त्या उभयतांपुढे ती ओतली आणि म्हटले, मोजा या मोहरा आणि बरोबर भरतात की नाही ते पहा. साद याने त्या मोजल्या व त्याबरोबर 190 भरल्या. सादीलाही प्रत्यक्ष प्रमाणसिद्ध गोष्ट खोटी म्हणवेना. तेव्हा तो म्हणाला, हसनभाई, तुम्हाला संपत्तिमान होण्यास या 190 मोहरा उपयोगी पडल्या नाहीत हे मी कबूल करतो, पण कोंड्याच्या डेऱ्यात ठेविल्या असून ज्या गेल्या असे तुम्ही म्हणता त्या कदाचित उपयोगी पडल्या असतील. मी उत्तर केले, महाराज अहो दोन्ही रकमांच्या संबंधाने मी जो काही खरा प्रकार घडला होता तो तुम्हाला सांगितला. आता तुमची खात्री होत नाही याला माझा काय इलाज आहे? त्याकरता मी का खोटे सांगून पापात पडू? साद म्हणाला, हसनभाई, आमचे भाई म्हणतात तसेच का होईना, तुम्हाला जी संपत्ती मिळाली आहे ती मिळण्याचे खरे कारण यांनी तुम्हाला दुसऱ्या वेळी ज्या 200 मोहरा दिल्या त्या काही अंशी आहेत असे मी मोठ्या आनंदाने कबूल करतो. पण मी तुम्हाला जो शिशाचा तुकडा दिला तोही ती मिळण्यास काही अंशी कारण आहे असे यांनी कबूल करायला पाहिजे व माशाच्या पोटात हिरा सापडला ही गोष्ट खोटी आहे असे म्हणू नये म्हणजे झाले. सादी म्हणाला, कबूल, पण पैशाखेरीज पैसा मिळणार नाही हे जे मी म्हणतो ते तुम्ही मान्य केलेच पाहिजे. साद याने उत्तर केले, घटकाभर समजा की माझ्या नशिबाने मला एखादा 50,000 मोहरांच्या किमतीचा हिरा रस्त्यावर सापडून त्याची तेवढी किंमत मला मिळाली तर तो पैसा मला पैशाच्याच योगाने मिळाला असे म्हणता येईल का? हा वाद त्यावेळी इतकाच राहिला. नंतर जेवणाची तयारी झाली होती म्हणून आम्ही उठून जेवायला गेलो.
जेवण झाल्यानंतर मी आपल्या दोघा पाहुण्यांना अंमळ अंग टाकण्यास सांगून आपल्या कारकुनाला व बागवानाला काही व्यवस्था करावयाला सांगावयाची होती ती सांगण्याकरिता निघून गेलो. नंतर फिरून मी त्याच्याकडे आलो आणि ऊन खाली होईपर्यंत सर्वजण इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलत बसलो. पुढे आम्ही बागेत हवा खाण्यास गेलो. तेथे दिवस मावळेपर्यंत होतो. नंतर बरोबर एक गडी घेऊन घोड्यांवर बसून चांदण्यात मौजेने बगदादेस आलो. आम्हाला यावयाला 2 तास लागले. त्या दिवशी रात्री गुरांना चूण पाहिजे होती, ती घरात शिल्लक नव्हती. हे काम ज्या नोकराकडे होते त्याच्या हे कसे लक्षात राहिले नाही कोण जाणे. असो, तो चूण विकत आणण्याकरिता बाजारात गेला, पण त्यावेळी दुकाने बंद झालेली होती. म्हणून त्याने शेजारी 2-4 घरी शोध केला. तो एका घरी डेराभर कोंडा होता. तो त्याने दुसरे दिवशी परत करण्याच्या बोलीने डेऱ्यासकटच आणला. तो कोंडा त्याने पाठीत ओतिला आणि ओंजळीने गुरांपुढे तो थोडा थोडा टाकू लागला. तेव्हा कापडात बांधलेले काहीतरी जडसे त्याच्या हातास लागले. ते त्याने तसेच माझ्याकडे आणले आणि माझ्या हातात देऊन म्हटले, आपण ज्या पुरचुंडीविषयी वारंवार म्हणत असता ती हीच आहे का पहा बरे. या गोष्टीमुळे मला जो हर्ष झाला तो किती म्हणून सांगावा. मी साद आणि सादी यांना म्हटले, सद्गृहस्थ हो, मी तुमची खातरजमा करून जे काही तुम्हाला सांगितले त्याचा तुम्हाला प्रत्यय आला वाचून तुम्ही येथून जाऊ नये अशी ईश्वराने कृपा करून योग घडवून आणला. ही फारच उत्तम गोष्ट झाली. नंतर मी सादी याला उद्देशून म्हटले, तुम्ही मला दुसऱ्या वेळेला ज्या 200 मोहरा दिल्या त्यापैकी 190 ज्या गेल्या म्हणून मी म्हटले त्या ह्या पाहिल्यात, ह्याच फडक्यात मी त्या बांधल्या हे मला पक्के आठवते. असे म्हणून मी त्या उभयतांसमक्ष त्या मोहरा मोजल्या. नंतर मी तो डेरा आणविला व तोही आमचाच असे ओळखले. तो मी तसाच गड्यांच्या हाती घरात बायकोकडे पाठविला आणि त्यास सांगितले की इकडे काय झाले हे तिला न सांगता हा तू ओळखतेस काय असे तिला विचार. तिनेही तो पाहता क्षणी ओळखला आणि मला सांगून पाठवले की मी साबण घेऊन त्याबद्दल कोंड्याने भरलेला जो डेरा दिला होता तो हाच. हा सर्व प्रकार पाहून सादीने ताबडतोब आपली चूक कबूल केली. तो साद याला म्हणाला, पैसा मिळण्याला सदोदित पैसाच कारण असतो असे नाही, याविषयी माझी आता खात्री झाली. सादीचे बोलणे संपल्यावर मी त्याला म्हटले, आता ईश्वर सत्तेने ज्या या 380 मोहरा सापडल्या आहेत त्या तुम्हाला परत देणे मला बरोबर दिसत नाही, कारण माझी खात्री आहे की त्या परत घेण्याच्या उद्देशाने तुम्ही मला मुळीच दिल्या नव्हत्या. आता माझ्याविषयी म्हणाल तर मला परमेश्वराने जे अन्य मार्गाने दिले आहे तेवढे मला पुरे आहे व त्यावर मी संतुष्ट आहे. त्यास्तव हा पैसा स्वतःकरिता ठेवण्याची माझी इच्छा नाही. म्हणून तुमच्या विचारास येईल तर उद्या गरिबांना मी या मोहरा वाटून टाकतो, म्हणजे ते तुम्हाला आणि मलाही दुवा देतील.
मग त्या दिवशी रात्रीही ते दोघे माझ्या घरी राहिले आणि दुसरे दिवशी मला मोठ्या प्रेमाने त्यांनी आलंगिले आणि नंतर ते आपल्या घरी गेले. जाताना ते म्हणाले, तुम्ही जो आमचा आदर सत्कार केला तो पाहून आणि परमेश्वर कृपेने तुम्हाला जी संपत्ती मिळाली तिचा तुम्ही सदुपयोग केला हे पाहून आम्हाला फारच आनंद झाला. पुढे मी त्या प्रत्येकाचे घरी जाऊन त्यांच्या परत भेटी घेतल्या, तेव्हा त्यांनी मला वारंवार भेटण्याविषयी आणि आपल्यापाशी मित्रत्व ठेवण्याविषयी सांगितले. हा त्यांनी मला मोठाच मान दिला असे मी समजतो. खोजा हसन याच्या गोष्टीकडे कालिफ हारून अल रशीद याचे लक्ष इतके लागून गेले होते की त्याचे तोंड खळेपर्यंत ती त्याला संपली असे समजले देखील नाही. मग तो म्हणाला, खोजा हसन, तुझ्या गोष्टी इतकी मनोरंजक गोष्ट बहुत दिवसात माझ्या ऐकण्यात आली नव्हती. तुला या जगात सुखी करण्याकरिता परमेश्वराने ज्या रीतीने संपत्ती दिली ती रीत फारच आश्चर्यकारक होय. त्याने तुला दिलेल्या संपत्तीचा तू असाच चांगल्या रीतीने उपयोग कर, म्हणजे त्याने तुझवर केलेल्या कृपेबद्दल तू आपली कृतज्ञता दर्शविलीस असे होईल. ज्या हिऱ्याच्या योगाने तुला एवढे वैभव प्राप्त झाले तो हिरा माझ्या जामदारखान्यातच आहे. त्याची सर्व हकीकत आज कळून आली म्हणून मला मोठा आनंद झाला आहे. माझ्यापाशी ज्या काही अत्यंत मौल्यवान, दुर्मिळ आणि सुंदर वस्तू आहेत त्या सर्वात हा हिरा अग्रेसर आहे. असो, आता मी तुला इतकेच सांगतो, अजूनही कदाचित सादी याच्या मनात त्या हिऱ्याविषयी संशय राहिला असेल तर याकरिता तो व साद या उभयतांनाही तू एकदा येथे घेऊन ये, म्हणजे माझा जामदार तो त्यांना दाखवील. असे झाले म्हणजे सादी याची पक्की खात्री होईल की दरिद्री मनुष्य श्रमान वाचून आणि थोडक्या वेळात धनवान होण्यास पैसाच सदोदित कारणीभूत होतो असे नाही. आणखी तुला मी असे सांगतो, ही सर्व गोष्ट तू आमच्या जामदाराला सांग, म्हणजे तो ती लिहून घेईल आणि तो हिरा आणि ती एकत्र ठेवेल. असे बोलून कालिफाने खोजा हसन, शिद्दी नुमान, बाबा अब्दल्ला या त्रिवर्गाला आता तुम्हापाशी काही काम राहिले नाही व तुमच्या हकीकती ऐकून मी फार खुश झालो असे आपले डोके हलवून दर्शविले. त्यावरून त्यांनी त्या साष्टांग नमस्कार घालून त्यांची रजा घेतली. या ठिकाणी अरेबियन नाईट्समधली कालिफ हारून अल रशीद याची गोष्ट संपली. यापुढची गोष्ट आपल्या सर्वांना अत्यंत माहितीची असलेली आणि अतिशय सुरस अशी कथा आहे, जिचं नाव आहे अलीबाबा आणि 40 चोर यांची गोष्ट. तर मित्रांनो, आज आपण ऐकलात अरेबियन नाईट्सचा
भाग क्रमांक 34.
अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.